नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. वाल्मिक कराड प्रकरणाची पुन्हा एकदा चर्चा होतीये ती एका महिलेच्या संशयास्पद मृत्यूमुळे. आतापर्यंत हे सगळं प्रकरण हे पुरुष विरुद्ध पुरुष सुरू होतं, पण त्यात एका महिलेचा उल्लेख काही दिवसांपूर्वी सुरेश धस यांच्याकडून झाला आणि तेव्हापासून हे प्रकरण महिला आणि पुरुष यांच्यातल्या संघर्षाचं कारण आहे का, इथपासून यात महिला पुढे करून एखाद्या पुरुषाच्या बदनामीचा प्रयत्न होत होता का, इथपर्यंतच्या सगळ्या चर्चा झाल्या. त्यातच या प्रकरणामध्ये नुकताच एका सामाजिक कार्यकर्त्याकडून महिलेच्या मृत्यूचा संशय आणि थेट धागा हा संतोष देशमुख यांच्या मृत्यूशी जोडला गेल्यानं हे प्रकरण आणखीनच गंभीर बनलं. वाल्मिकच्या प्रकरणात तसं बघितलं तर विविध महिलांचे उल्लेख आतापर्यंत झालेले आहेत आणि त्यामुळे वाल्मिकच्या अडचणी वाढल्या सुद्धा आहेत. ताज्या घटनाक्रमामध्ये एका महिलेच्या मृत्यूमुळे जुनं सगळंच पुन्हा एकदा बाहेर आलंय. बीडमधल्या एका महिलेचा मृत्यू अचानक समाज माध्यमामध्ये चर्चेला आला. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी समाज माध्यमात जी प्रतिक्रिया दिली ते त्याला कारण ठरलं. दमानिया काय म्हणतायत ते पहा. दमानिया यांना महिलेचा मृत्यू संशयास्पद वाटतोय. सुमारे पाच दिवसापूर्वी हा मृत्यू झाला असं त्या म्हणतायत. शवविच्छेदन अहवालामध्ये हा मृत्यू खून झालाय अशा पद्धतीची माहिती आली आहे असंही दमानिया यांनी म्हटलं आहे. विशेष म्हणजे हा मृत्यू संतोष देशमुख यांच्या हत्येशी निगडीत आहे असा एक मोठा दावा दमानिया यांनी केला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये ही माहिती समोर आली आणि याचमुळे सगळ्या प्रकरणाच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला. कळंबमधील एका महिलेला संतोष देशमुख प्रकरणामध्ये बोलावण्यात आलं होतं. तिचा मृत्यू झालाय आणि त्यामुळे साक्ष देण्यात आलेल्या लोकांची हत्या केली जाते की काय असा संशय व्यक्त झाला.
कळंबच्या एका महिलेला संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये जबाबाला बोलवलं होतं. आता असं समजतंय की त्या महिलेची हत्या झाली, म्हणजे कुठलेही साक्षीदार, कुठलेही जबाब जे घेतले गेले त्या साक्षीदारांवर डायरेक्ट जी आहे ती दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न होतो. तुम्ही जर पुढे आलात तर आम्ही तुम्हाला संपवून टाकू, तुम्हाला तुमचा जो आहे तो आवाज बंद करू. या महिलेची जर हत्या झाली असेल तर या बाबतीत सुद्धा या सगळ्यांना आरोपी करण्यात यावं. परंतु जे जे कोणी साक्षीदार आहेत, जे जे या प्रकरणात आहेत, ज्यांचे जबाब झालेत त्यांनाही पोलीस संरक्षण दिलं तर खऱ्या अर्थाने ही केस शेवटपर्यंत जाईल, या आरोपींना सजा होईल.
मुळात संतोष देशमुख प्रकरणामध्ये महिलेचा उल्लेख आला तो सुरेश धस यांच्यामुळे.
एक प्लॅन केला होता अध्यक्ष महोदय, याला गाडीत उचलून न्यायचा. फार डेंजर प्लॅन होता अध्यक्ष महोदय. कळंबला एक महिला तयार केली, हा तिथपर्यंत न्यायचा, त्या महिलेची छेड काढली किंवा आणखी काहीतरी केलं म्हणून दाखवायचं आणि पुन्हा बदडून बदडून मारून ह्याला मारून टाकायचा. इथपर्यंतची मानसिकता गेलेली आहे. ती जी कोणी महिला तयार केलेली आहे तिची सुद्धा चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
दरम्यान पोलीस आता म्हणतायत की मयत व्यक्ती ही मनीषा बिडवे आहे आणि या मनीषा बिडवेचा देशमुख हत्येशी कोणताही संबंध नाही. पोलिसांना या प्रकरणामध्ये तातडीनं सक्रिय व्हावं लागलंय, अन्यथा ही चर्चा कुठल्या कुठे गेली असती.
एक मृतदेह आम्हाला त्या ठिकाणी सडलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला, परंतु लॉक केलेला असल्यामुळे आम्ही तात्काळ आम्ही घाई न करता फॉरेन्सिक टीमला वगैरे बोलवून घेऊन पुढील कारवाई केलेली आहे. आतमध्ये जाऊन पाहिला असता त्या ठिकाणी तो मृतदेह जो होता तो मनीषा बिडवे यांचाच होता याची खात्री पटली आणि त्या त्यानंतर आम्ही पुढची प्रक्रिया केलेली आहे. परंतु पी एम रिपोर्ट्स बा येणं बाकी असल्याकारणाने गुन्हा दाखल न करता प्राथमिक आम्ही अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे.